OS news, प्रवास सत्याचा.
श्री साईबाबा संस्थांच्या माध्यमातून साई भक्तांना उत्कृष्ट सेवा पुरवली जाते. या ठिकठिकाणी असलेल्या भक्तनिवासमध्ये भाविकांनी राहण्यासाठी योग्य ती व्यवस्था केली गेली आहे. मात्र काही भक्तनिवासात भाविकांना दिल्या जाणाऱ्या चादरीवर श्री साईबाबा संस्थान ट्रस्ट शिर्डी असं नाव आहे आणि हे नाव असल्यानं ही चादर भाविक वापरताना साहजिकच पायाचाही स्पर्श होतो. यामुळे या चादरीवरून श्री साईबाबा हे नाव काढून फक्त SSST करावे अशी मागणी शिर्डीतील साई भक्तांमधून केली जाते.
ओम साईराम. आज माझा मित्र साई भक्त भक्तिनिवास साई आश्रममध्ये आलेला होता. त्याला भेटण्यासाठी त्या ठिकाणी गेलो आणि रूममध्ये गेला असताना त्या ठिकाणी चादरी आहे. त्या चादरीवर साईबाबा संस्थान नाव आहे, त्याच्यावर बाबांचं नाव आहे. त्या चादरी अंगावर घेतल्या जातात, पायाखाली येतात. मी साईबाबा संस्थानला एवढीच विनंती करतो, ते नाव न टाकता बाबांचं तिथं शॉर्ट फॉर्ममध्ये नाव टाकावं, SS तेवढं करावं, एवढी साईबाबा संस्थानला विनंती करतो.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथे श्री साई मंदिराच्या जवळ व साई आश्रमाच्या लगत नव्यानं अत्याधुनिक अशी साई निर्माण ड्रीम सिटी साकारत असून अवघ्या 11 लाखांपासून फ्लॅटची सुरुवात आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त 400 फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर 2024ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.